किती मस्त खरवस झालेली आहे पहा, एकदम एक सुद्धा वडी तुटलेली नाही आणि इतकी स्पंज आणि इतकी छान झालेली आहे ना. आहा, नक्की ट्राय करून पहा तुम्ही रेसिपी. हाय हॅलो नमस्कार फॅमिली, स्वागत आहे आपल्या नवीन दिवसाच्या एक छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचं आणि दादांचं देखील. तर आज असा व्हिडिओ आहे की तुम्ही सर्वजण म्हणत असाल की किचनमध्ये काय करते, तर किचनमधला छोटासा व्हिडिओ आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की मी गावावरून चिक्क घेऊन आलती, तर चिक्काचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर मी आज चिक्क बनवणार आहे. तसं चिक्क तर कधी कधीच खायला भेटतो, म्हणजे नऊ महिन्यांनी गाय वे गाय वेली तर पहिला चिक म्हणजे पहिली धार म्हणजे चिकच असतो तो, तर चिक खायला भेटतो. तर म्हणलं चला, मी तर खूप दिवसापासून म्हणजे खाल्लाच नव्हता, कारण भेटलाच नव्हता. आणि काल माहेरला गेलती ना, तिथं नुकतीच गाय वेलती, नशीब माझं की गाय वेलती आणि तो मला खायला खाण्यासाठी भेटला, म्हणजे आईने काढून दिला, आई आणि मम्मीने दोघींनी पण काढून दिला. तर म्हणलं चला, एवढं सगळं आपलं भाग्य भाटले चिक खायचं, तर आपल्या फॅमिलीसोबत पण शेअर करावं. आणि तुम्ही पण कसा चिक करता घरी ते नक्की सांगा. आता मी तर माझ्या आईने ह्यांनी केलं ना त्याच पद्धतीनं करणार आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की माझा चिक कसा बनतोय आणि तुम्ही पण तुमच्या घरी कसा बनवता ते. तर चला आता चिकाची रेसिपी पाहूया. आणि चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा रेसिपी आवडली असेल तर. आता तर मी चिक दाखवते. आणि चिक मी ह्याच्यात ह्या दोन डब्यामध्ये करणार आहे, एक साखरेचा करणार आहे आणि एका डब्यामध्ये गुळाचा करणार आहे. आणि बघू तर चिक कशी बनवते ती. त्यासाठी एक छोटंसं पातेलं घेतलं, इथं थोडीशी साखर. आता मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरातून सगळं. मी जास्त करून नाही दिसणार आहे, कारण कॅमेरा लांब पकडला तर जवळ वस्तू कॅप्चर होणार नाहीत. तर चला मी दाखवते तुम्हाला मी चिक कसा बनवते ते. तर पहा एवढा चिक आहे, असं एकदम पिवळा एकदम पिवळा कलर दिसतोय. तर ह्याचा मी अर्धा ते पाऊण लिटर चिक बनवणार आहे, पण ते बनवण्यासाठी मला माप घ्यावं लागेल. तर ह्या तांब्या भरून मी चिक बनवणार आहे ना, तर तांब्या भरून घेणार आहे चिक. आणि पहिल्यांदा हे गाळून घ्यायचं आहे, गाळून घेणार आहे आता हे मी चिक. तर आता मी गाळून घेते आणि मेजरमेंट म्हणजे तांब्याचंच करणार आहे, तांब्याचं चिक तांब्यानेच मोजून घेणार आहे. तर चिक पाहू शकताय भरपूर सारा आहे, पण एकदम करून नाही ठेवणार आहे, रोज किंवा दोन दोन दिवसांनी ताजा ताजा करणार आहे गरम गरम. त्यासाठी मी अर्धाच लिटर चिक इथं बनवणार आहे आणि दोन डब्यामध्ये बनवणार आहे, एक गुळाचा आणि एक साखरेचा. तर आता मी चिक बनवून घेते. तर हा कंप्लीट अर्धा लिटरचा तांब्या आहे, तुम्ही पाहू शकता कंप्लीट अर्धा लिटरचा तांब्या आहे. आता हा तांब्या चिक आणि ह्यासाठी दूध लागणार आहे, कारण पहिल्या दिवसाचा चिक असल्यामुळे घट्ट आहे, निबरढक होऊ नये म्हणजे जास्त कडक होऊ नये, थोडासा मऊ व्हावा म्हणून ह्याच्यामध्ये अर्धाच तांब्या दूध टाकणार आहे. अर्धा तांब्याला एक लि अर्ध्या लिटरला पावशेर दूध टाकणार आहे, पावशेरला थोडंसं कमीच टाकते.
तर आता हे काय करते मी, ह्या डब्यात ओतून घेते आणि फुगून जास्त होतोय. मध्ये दूध ओतायचं थोडं थोडं. इथं मी अर्ध्याच तांब्या दूध घेतले. आता ह्या दोन्हीत पण थोडं थोडं ओतून घेऊ. तर एक एकात आपण साखर टाकणार आहोत. जसं गोड आवडते ना तसं साखर टाका तुम्ही तुमच्या आवडीने. आणि एकात गूळ टाकणार आहे. तर एवढा सगळा गूळ बास होईल. आणि साखर आणि गूळ पूर्ण पूर्ण वेगळं विरघळली पाहिजे, एक काहीच नाही राहिलं पाहिजे त्याच्यात. तर आता इथे मी सर्व गूळ आणि साखर विरघळून घेते. आपण चिक खरंच खाल्ला पाहिजे, कारण चिकात रोगप्रतिकारशक्ती भरपूर प्रमाणात असते आणि आपल्या शरीरात ना ऑक्सिजन वाढवण्यास पण मदत करते. कोरोना काळात डॉक्टर सांगायचं की चिक खावा, कारण त्यांनी प्रतिकारशक्ती वाढायची ना, आणि कोरोनाच्या पेशा आपल्या पांढऱ्या पेशा वाढून मग कोरोनाच्या पेशांवर प्रतिकार करायच्या, म्हणजे मारत होत्या कोरोनाला त्या. आणि पांढऱ्या पेशी वाढतात म्हणजे चिकामुळे जे आजार असला तर. आणि प्रोटीन पण भरपूर प्रमाणात असतं आणि व्हिटॅमिन्स पण भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळं तर आपण खाल्लाच पाहिजे चिक, गाईचा पहिला चिक. आणि थोडासा कलर पिवळा असतो त्याचा. तर खूप सारं फायदे आहेत. तर पहिले कसे लोक गाय वेली ना तर घरोघरी चिक आणून द्यायचं. मग ज्या भांड्यात चिक दिला ना त्याच भांड्यातनं रिटर्न गाईला खायला गूळ आणि बाजरी देत होती, कारण गाईला पण ताकद येण्यासाठी. पण आता जास्त कोण देत नाही आणि जास्त विकायलाच ठेवतात या, विकायलाच असा चिका असतो दुकानामध्ये पण, असं लिटरवर दोन लिटरवर असतो. तर माणसं पण आवडीनं घेतात, कारण आधी आधीचं जास्त माहीत नव्हतं की चिकाचं एवढं फायदे आहेत. पण आता जसं फायदे कळायला लागलेत ना तर लोकं पण भरपूर प्रमाणात चिक खायला लागलेत आणि आता विकायलासुद्धा भेटतो. तर तुम्ही पण नक्की. तर इथे मी बडीशेप आणि इलायचीची पावडर घेतली आणि ते ना इलायची आणि बडीशेप बारीक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि चाळून घेतले. ही पावडर फॉर्म केली त्याची, कारण की जास्त असं आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातून काढून तशी टाकली तर ते दाताखाली आलं ना तर चांगलं नाही लागत ते टेस्ट एकदाच. त्यासाठी मी मिक्सरमधून बारीक करून चाळून घेतली चाळणीनं. आता हे सगळं टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये.
आणि थोडीशी साखर वाटून बारीक करून घेतले, कारण की ती बारीक होत नाही. आणि चवीला खूप छान चिक लागतो बडीशेपनी आणि इलायचीनी, तर तुम्ही नक्की टाका, कारण चिकाला चांगली चव येते आणि दुधासारखा वास पण येत नाही त्याच्यामध्ये. खायला खूप पौष्टिक असणारा असा चिक आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते ह्याच्यात. तर मी दोघी दोन इंचात पण टाकली. आणि आपल्याला गूळ आणि साखर आहे ना ती खालीच विरघळून घ्यायचं आहे. जर साखर राहिली ना त्याच्यामध्ये तर ती साखरेसारखंच लागेल, कारण आपल्याला ह्याला शिजायला ठेवायचं आहे ना. तर पहा असं झालं आहे. आणि इकडे गुळाचा आहे, थोडासा थोडासा फरक दिसतोय, गुळाचा थोडासा लाल झालेला आहे कारण त्यात गूळ होता त्यामुळं. आणि हे शिजाय ठेवायचं चांगलं अर्धा पाऊण तास असं घट्ट झाला पाहिजे, म्हणजे घट्ट नाही, थोडासा थोडासाच घट्ट करणार आहे, जास्त घट्ट नाही करणार आहे. तर त्यासाठी मी इथं घमणी घे पातेलं घेतले मोठं आणि त्याच्यात घमणी ठेवली आहे. आणि ह्याच्यात एक तांब्या एक तांब्या पाणी ओतणार आहे. स्टीलचंच पातेलं घेतलं आहे आणि ह्याच्यात पूर्ण एक तांब्या पाणी ओतणार आहे मी. एक तांब्या तर ओतला, अजून थोडासा अर्धा तांब्या ओतते, म्हणजे जसं की आता अर्धा पाऊण तास पातेलं लागणार आहे तर खाली लागायला नको त्यासाठी मी अजून अर्धा एक तांब्या घेतला आहे. तर अर्धा तांब्या पाणी ओतते आणि गॅस चालू करते. आणि गॅसवर पातेलं ठेवते. आता पाणी गरम झालं की दोन डब्बा आपण ह्याच्यात ठेवायचं आणि वरनं झाकून टाकायचं ताटलीने. तर आता पाणी गरम होते तोपर्यंत चिक पहा सगळे साखर ही खालीच विरघळून घ्यायची, पूर्ण साखर विरघळून घ्यायची, खा अजिबात त्या साखर नाही राहिली पाहिजे. आणि आताच घट्ट आहे त्यामुळे दूध ओतले आपण, कारण चिक जास्त घट्ट होता ना त्यामुळं. आणि जर कोणाला साखर असेल तर त्यांनी गुळाचा करून खाल्ला तरी चालेल, त्यासाठीच मी बघणार आहे. गुळाचा मी एकदा केलता पण ती ठिसऱ्या ठिसऱ्या झालता, पण ह्यासाठी दुसऱ्यांदा करते. साखरेचा तर चांगल्या वड्या पडतात, पण आता पुढे व्हिडिओमध्ये बघूच शिजल्यावरती साखरेचा कसा दिसतोय आणि गुळाचा कसा दिसतोय. तर आता आपलं पण पाणी गरम व्हायला लागले, परत डबं ठेवता यायचं नाही तर, तर मी आता डबं ठेवून घेते. आधी गुळाचा डब्बा ठेवते खाली.
डबा ठेवल्यानंतर ना साखरेचा ठेवलाय, कारण काय तर एका हाताने डबा ठेवता येत नव्हता ना. आता खाली गुळाचा आहे आणि वरती साखरेचा आहे. आता त्याला ताटेनं झाकून ठेवते. आता त्याला मी झाकून ठेवले. आता डायरेक्ट पंधरा मिनिटाला उघडून बघते कसं होतं ते, मग तुम्हाला दाखवतेच पुढे व्हिडिओमध्ये. आणि गॅस मिडियम टू लो ठेवलाय. मिडियम गॅसवर शिजवून घेते, जास्त मिडियम गॅसवर शिजवून घेते. मिडियम टू लो आहे गॅस. आणि आवाज कसा करतोय पाहते, रटरट केल्यावर. कंप्लीट अर्धा तास झालेला आता. आता ह्याला उघडते मी, पण झाकण कमी गॅसवर ठेवल्यामुळे अजून तर काही शिजलेलं नाही, त्याची वडी नाही बनलेली अजून. हा वडी तर बनली त्याची आणि तो शिजलाय पण तुम्ही पाहू शकताय. आणि ह्याच्यावरती ना थोडंसं पाणी आलंय ना, मला वाटतं वर ताटली ठेवल्यामुळं तरी साखरेचा चिक तर बनलेलाच आहे. आता गुळाचा बघते, गुळाचा पण शिजलाय. आणि विशेष म्हणजे त्या ठिसऱ्या सुद्धा झाल्या नाही. आणि हा आहे साखरेचा चिक आणि अशी स्मूथच वडी झाली त्याची. आणि गुळाचा चिक आणि शिजलेला आहे, कारण अजून तर काही लागत नाही त्याला. तरी पण मी अजून पाच मिनटं वाफेवर शिजवून घेते. म्हणजे घट तर बरोबर झालाय, काय गरज नाही आता जास्त शिजवायची त्याला. झाकण ठेवून अजून पाच ते दहा मिनटं ठेवते. सॉरी, झाकण ठेवून आता फक्त पाचच मिनटं शिजवते. त्याला रिॲक्शन काय होती गाणं तुझी? काय बनवलं का बाळा? काय खायचं तुला? आणि आमच्या अनुचं दोन दात पडले, दाखव पिलू. आणि अनुला तर खूप चिक आवडतोय. तर अनुची आलेल्या रिॲक्शन होती की मामा चिक झाला का, आई चिक झाला काय म्हणली ना. शाळेत आणायला गेलती मी आज तिला, तर म्हणली शाळेत ना सुटली की म्हणते आई चिक झाला का तुझा? म्हणलं हा झालाय. म्हणजे लहान मुलांना पण एवढा आवडतो. आता शिजलाय, आता दोन मिनिटांनी गॅस बंद केला ना मग थंड झाल्यावर खा काय. आणि मला खरं खरं सांगायचं कसं झालंय ते कळलं ना. मग आपल्या दादांना, मावशींना, काकाला सगळ्यांना सांगायचं कसं झालं ते पिलू. म्हणजे आता शाळेतून आल्याला तू हातपाय धुवा स्वच्छ. तर मस्त चिक झालाय आणि चांगला शिजलाय. तर आता दोन मिनिटं झाल्यात, आता मी गॅस बंद करत केलाय. आणि कंप्लीट अर्धा ते पाऊण तासच लागलाय, जास्त नाही लागलेला त्याला वेळ, कारण मी चार वाजता टाकलेली शिजायला आणि आणून आणायला गेलती.
तर आता शिजलाय तो चिक आणि आता कंप्लीट कंप्लीट साडेचार वाजल्यात, म्हणजे अर्धा तासच चिक शिजायला लागतोय. म्हणजे पंचवीस पंचवीस मिनिटात तर शिजूनच होतोय तो आणि पाच मिनटं वाफेवर, म्हणजे अर्ध्या तासात तो चिक शिजतोयच. आणि तुम्ही पण नक्की बघा, कारण वास तर एवढा घरात सुटलाय ना इलायचीचा आणि बडीशेपचा, चांगला घमघम वास करतोय. आणि आणून त्याच वासा ओळखला की आई चिक शिजला का. लहान मुलांना पण आवडतं. आता मी त्याला थंड होऊन देते, मग सांगते तुम्हाला कसं झालाय ते, वड्या पाडून दाखवते त्याचा. तर आता दहा मिनटं मी ह्याला गार करायला ठेवलेलं आणि ह्याच्यावर थोडंसं जे पाणी आलं ना घामजून ती काढून घेतले. तर ह्या साखरेचा आहे आणि ह्या गुळाचा आहे. तर आता मी ह्याच्या वड्या पाडते. किती छान दिसतोय पहा, एकदम मस्तच. आधी कडकडनी सोडून घ्यायला पाहिजे होतं, आता कडकडनी सोडून घेतलाय त्याला. थोडासा तुकडा होईना की थांबा बरं, आहा तरी बघा अशी वडी पाडली. अजून ह्याचं छोटं तुकडं करू आपण. आणि ही साखरेचा आहे आणि गुळाचा पण काढून बघू आता आपण. मस्तच मस्तच वड्या छान पडल्यात आणि जास्त घट्ट पण नाही झाल्या. हो का. आणि इलायची खाली गेली तर किती मोठी वडी आली बघा आज्यातच. हा गरम आहे, कोमट लागते चांगलंच. आता हा साईडला ठेवून गुळाचा बघू. तर हा गुळाचा आहे. मला वाटलं गुळाचं ना थोडंसं हे होईल, म्हणजे ठिसऱ्या पडतेल्या, पण नाही पडलेल्या ठिसऱ्या त्याच्या. खूप छान झालाय गुळाचा पण, कारण की मी एकदा केलता ना अशी वडी नव्हती पडलेली त्याची, पण अंदाज वगैरे चांगला सापडला ह्याचा. डायरेक्ट वड्या केल्यामुळं असं झालंय. गुळाचा आणि साखरेच्यात काहीच फरक वाटत नाही मला, कारण दोन्ही सेमच आहेत, काहीच फरक जाणवत नाही, सेमच आहेत, मस्त झाल्यात. आता चवीला कसं लागतात ते बघावं लागेल. किती मस्त खरवस झालेली आहे पहा, एकदम एक सुद्धा वडी तुटलेली नाही आणि इतकी स्पंज आणि इतकी छान झालेली आहे ना. आहा, नक्की ट्राय करून पहा तुम्ही रेसिपी.
किती छान दिसते. इलायची पण वरती आलेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर खरवस तर एकदम छान आणि एकदम मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत. तुम्ही तर वाटीत पाहिलंच असेल, एकदम स्मूथ आणि इतकी छान झालेली आहे ना. आहा, अनुच्या तर तोंडालाच पाणी सुटले. काय गाणं धर बा, इकडे चल खाऊन दाखव. इतकी छान झालेली आहे ना. पिलू सांगा, इक-, इकडे ना पिलू, इकडे ना पिलू.
हा.
<laughs> अनु तर वाटच पाहून होती की आई कधी देतेच मला खायला. कसं लागते पिलू सांगायचं ना, छान लागते ना, खूप छान, खूप छान झालेली आहे.
छान लागलं.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करून सांगा की कशी रेसिपी झालेली आहे. आणि अर्धा पाऊण तासातच होती, जास्त मेहनत पण नाही लागत आहे. अं, फक्त ती साखर विरघळूस तर तेवढं जास्त मेहनत करावं लागते, म्हणजे थोडंसं हात चालवावा लागतोय. तर कमेंट करून नक्की सांगा कशी रेसिपी झाली, कारण खूप छान झालेली आहे. आणि साखरेची आणि गुळाची, अ, एकसारखीच होती, तर मला असं वाटतंय की तुम्ही ना गुळाचीच करावं, म्हणजे जास्त पौष्टिक होईल, अ, साखरेपेक्षा जास्त पौष्टिक होईल गुळाचीच. त्यामुळे तुम्ही गुळाचीच करा, कारण काहीसुद्धा फरक जाणवत नाही साखरेत आणि गुळात. अ, तर तुम्ही नक्की गुळाची करून पहा, अ, साखरेची पण करू शकता, पण जास्त पौष्टिक गुळाचीच होईल, त्यामुळे गुळाची नक्की करून पहा. आणि खूप छान लागते, खूप छान लागते, मी खरंच खोटं नाही सांगत आहे, खूप छान आणि खूप मस्त लागते. आणि ही गुळाची खाल्लेली आता मी, असं वाटत नाही की गुळाची आहे ती, ओळखू सुद्धा आलं नाही की ती गुळाची आहे म्हणून. हम्म, आणि ही साखरेची म्हणजे सेमच लागते, फरक अंतर काही सुद्धा लागत नाही. गुळाची थोडीशी पौष्टिक लागते. तुम्ही नक्की गुळाची ट्राय करून पहा आणि ज्याला कोणाला साखरेची आवडत असेल साखरेची पण करून पहा, कारण मी दोन्ही प्रकारचं दाखवलं आहे तुम्हाला, म, चिक कसा करायचा ते, कोण कोण खरवस पण म्हणतं, तर नक्की ट्राय करून पहा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पडत राहील. आणि आपला रोजचा व्हिडिओ, अ, कंप्लीट बारा वाजता येतो. तर चला बाय सगळ्यांना, आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. Bye family.